नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Akhil Bharatiya Holar समाज संघटना सांगोला यांच्या वतीने दलित पॅंथरच्या महिला आघाडीतील पदाधिकाऱ्यांचा सत्कार संपन्न. अखिल भारतीय होलार समाज संघटना सांगोला यांच्या वतीने दलित पॅंथरच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षा जयश्री सावंत यांचा सत्कार करण्यात आला. तसेच इतर पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सांगोला तालुका अध्यक्षा माधुरी दामाणी यांचाही सत्कार करण्यात आला. होलार समाज संघटना सांगोला तालुका अध्यक्ष शिवाजी गेजगे, वस्ताद भडंगे अजनाळे, परमेश्वर गेजगे घेरडी व पदाधिकाऱ्यांकडून दलित पॅंथरच्या महिला आघाडीतील पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दलित पॅंथरच्या महिला पदाधिकारी लक्ष्मी गेजगे, अर्चना रूपनर, सुरेखा गाडे, रुपाली ढावरे, मनीषा कांबळे, रुपाली गाडे, विद्या माने, नंदा वाघमारे, रेखा साळवे, रुपाली गोरे, रुक्मिणी पेवळे, साधना चव्हाण, संध्या काटे, शोभा शिंदे, हौसाबाई ऐवळे, रुपाली रणदिवे, सविता गेजगे, कलावती डोके, प्रणाली कुरणे, वैशाली खांडेकर, सुवर्णा मोरे, कांचन जाधव, राशद खतीब आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
जय भीम, जय महाराष्ट्र. आपलं नाव काय?
मानवी जयश्री सावंत.
सध्या आपण कोणत्या पदावरती निवड झालेली आहे?
आता माझी दलित पॅंथर सोलापूर जिल्हा महिला आघाडीवर नियुक्ती झालेली आहे.
बरं, पुढे ह्या संघटनेच्या माध्यमातून काय पुढे करणार आहात?
आता माझं आता तळागाळातून काम चालू आहे ह्या संघटनेच्या माध्यमातून. गोरगरीब दीनदलित असतील लोक किंवा उच्चभ्रू सुद्धा असतील, जे ह्या शासकीय योजनेच्या माध्यमातून वंचित राहिलेले असतील किंवा जे लोक असे असतील की ज्यांच्यावर अन्याय झाला असेल, ते समोर येत नसतील, त्यांना समोर आणण्याचं काम सुद्धा मी या दलित पॅंथर संघटनेच्या माध्यमातून करणार आहे. कारण आमच्या दलित पॅंथर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जे होते माननीय पद्मश्री नामदेव ढसाळ साहेब, त्यांनी सुद्धा हेच केलं होतं की जे लोक अन्यायाला वाचा फोडत नाही त्यांच्या अन्यायाला वाचा फोडून ते समोर आणण्याचं काम माननीय नामदेव ढसाळ साहेबांनी केलं होतं. तेच आमचे जे आता पक्षश्रेष्ठी आहेत, ताई आहेत आमच्या ढसाळ साहेब, आणखीन बुद्धभूषण गोटे साहेब आहेत, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय डावरे साहेब आहेत, त्यांचं सुद्धा हे कामकाज चालू आहे की ज्या लोक ह्या शासकीय योजनेपासून वंचित राहिले असतील किंवा ज्या लोकांवर अन्याय होतो पण त्यांना पुढे येता येत नाही, त्यांना अन्याय दूर करण्याचा प्रयत्न ह्या दलित पॅंथर संघटनेच्या माध्यमातून केला जाईल.
बरं, दुसरा एक विषय असा होतोय, सांगोल तालुक्यामध्ये एकशे तीन गाव असताना जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथं गर्भपात केला जातोय आणि खाजगी डॉक्टर लोक ते पैसे घेऊन त्या नवरा बायकोच्या संमतीनं ते अ, त्या मुलीवरती, येणाऱ्या मुलीवरती किंवा मुलावरती अत्याचार केला जातोय.
हा. हो. बर.
मुली प्रॅक्टिकली जास्तीत जास्त ती मुलीच आहेत, कारण तपासल्यानंतर ते कळतं.
बरोबर.
आपण ह्याबद्दल काय पाऊल उचलणार आहात?
आता लिंगभेद करणं हे सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे, लक्षात घ्या. आणि जर असं आमच्या निदर्शनाला आले की डायरेक्ट प्रूफ शिवाय तर आम्ही काही करू शकत नाही. जर आम्हाला डायरेक्टली प्रूफ मिळाला तर शंभर टक्के दलित पॅंथरच्या माध्यमातून शंभर टक्के ह्यावरती ॲक्शन घेतली जाणार आहे. आणि कुणाच्याही दाब दबावाखाली न थांबता या शंभर टक्के हा विषय घेऊन आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू सर.
हो, छान. आणि दुसरा विषय असा होतोय, अ, मी पाहतोय की एस टी स्टँडवरती अ, जे काय मुली अ, कॉलेजचे आहेत ते बारानंतर किंवा पाच नंतर कॉलेज सुटल्यानंतर किंवा येत असताना कॉलेजवरून जे टवाळीखोर मुलं असतील किंवा टपोरी मुलं असतील, त्याच्याबद्दल तुम्ही अ, जी पोलीस खातं आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय कराल?
हां. मी आत्ता दलित पॅंथर सेनेमध्ये आहे सर, पण ह्याच्या अगोदर एक पाच सात महिन्यापूर्वीच मी साहेबांना भेटले होते. ज्यावेळेस आमचे खंदाई साहेब होते त्यावेळेस सुद्धा मी भेटून हा प्रश्न मार्गी लावला होता. आणि त्यांचे राऊंड ही आपले रेल्वे पूल, रेल्वे स्टेशन असतील किंवा आपल्या एस टी बस स्थानक आहे तिथं राऊंड पण सुरू केले साहेबांनी सांगून. हे मी अगोदरच हा प्रश्न उचललेला आहे ह्याच्या दलित पॅंथर सेनेच्या अगोदर सुद्धा. आणि शंभर टक्के हा जो विषय आहे तो अजून मार्गी लावण्याचा प्रयत्न शंभर टक्के मी करेन.
आणि दुसरा एक दुसरा असा विषय आहे की अ, सध्या अ, सांगोल तालुक्यामध्ये बेरोजगार महिला आहेत किंवा ऊसतोडीला जातात, त्यांची मुलं अ, शिक्षणापासून वंचित राहतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या जे काय अ, पुढं पिढी घडणारी जी आहेत सर्व जाती धर्मातली, ते घडून न येण्यासाठी किंवा त्यांना कुठंतरी ह्या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपली संघटना काय पाऊल उचलणार आहे?
हो. हो. हो सर. शंभर टक्के त्यांना शिक्षणाचं महत्त्व सा सांगून किंवा समजवून जे आई वडील बाहेर वसुलीला वगैरे असतात तर त्यांच्यासाठी अनेक शासकीय योजना आहेत की ती जे मुलं वसुलीला जाणार आहेत आई वडील त्यांची, त्या मुलांना सुद्धा व्यवस्था आहे शैक्षणिक बाबतीत. तर तिथं आम्ही पूर्णपणे माहिती देऊ की बाबा तुम्ही जर बाहेर गेला असाल तर शिक्ष शिक्षणाला फार महत्त्व आहे. तर शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊन त्या आपले शा बोर्डिंग वगैरे असतात, अशा काही शाळा असतात, तिथं मुलं दाखल करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करून आम्ही केला सुद्धा आहे सर. ह्याच्यामध्ये अनेक ठिकाणी आम्ही पोहोचलोय पण या विषयावरती आणि त्यांच्याशी चर्चाही केली का तुमचं जे भवितव्य अंधारमय झालंय तर त्या मुलांचं भवितव्य अंधार होऊ नये यासाठी शंभर टक्के मी प्रयत्न केला आहे आणि प्रयत्नही चालू आहे आमचा ह्याच्या माध्यमातून.
बरं.
अ, आता एक विषय असा व्हायला लागला आहे, तर जी खाजगी शाळा आहे त्या ते जे इंग्लिश स्कूल असेल किंवा अन्य जे काय अ, स्वतःचे अ, हे पैसे भरून अ, मुलं टाकली जातात, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जे काही जिल्हा परिषदच्या शाळेवरती अन्याय होतोय किंवा अ, एक केंद्र किंवा राज्य सरकारचं भाजपचं धोरण असं असेल की गोरगरिबाची मुलं शाळा शिकू नये आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून ते पट कमी होत चाललेलं आहे, त्या दृष्टिकोनातून आपण काय करणार आहात?
हां. बर. बर. हां. बर. हं. बर. आता आपण चांगला मुद्दा उचलला सर हा, की मुलं खाजगी शाळामध्ये दाखल केलं, पण एखाद्या मुलाला जर नोकरी पाहिजे असेल तर तो मुलाचे पालक असं म्हणत नाहीत की खा खाजगी नोकरी मिळावी, शासकीयच नोकरी का मागतात? त्याच्या पाठीमागे सुद्धा हेच कारण आहे की ज्यावेळेस तुमची आताची जी पिढी आहे, आता तर म्हणजे पैशाने सब सबल झालेले आहेत लोक, असे म्हणजे त्यांची स्टेबल आहे परिस्थिती, त्यामुळे म्हणतात. पण बाबासाहेब आंबेडकर काय चांगल्या उच्च श ह्याच्या शैक्षणिक संस्थेमध्ये का त्यांनी शिक्षण घेतलं नव्हतं किंवा असे किती इंदिरा गांधी सुद्धा पंतप्रधान झाला त्यावेळेस त्यांनी पण हे केलं नव्हतं काय. हे मनाला पटवून द्यायचं आहे की तुम्ही खाजगी शाळेमध्ये घालून मुलं टॅलेंट झाले म्हणताय तुम्ही, बरोबर आहे का? मुलं टॅलेंट हे चुकीचं आहे माझ्या मते. तर आता शासनानं, केंद्र शासनाने ह्याकडे लक्ष घातलं पाहिजे की आता एक मुद्दा असा उचलला पाहिजे की जे मुलं शासकीय शाळेमध्ये शिकतील त्यांनाच प्रत्येक गोष्टीत प्राधान्य दिलं जाणार आहे. हे जर मुद्दा त्यांनी उचलला तर शंभर टक्के ह्याच्या विषयावर चांगला मार्ग निघणार आहे.
अ, आपल्याला पुढील कार्यास.